सांगली जिल्ह्यातील जतजवळ क्रुझर आणि लक्झरी बसचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात 7 जण जागीच ठार झालेत, तर 10 ते 12 प्रवासी गंभीर जखमी झालेत. जखमींपैकी 4 ते 5 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. हा अपघात बुधवार रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. क्रुझर जीपमधून लग्नाचं वऱ्हाड होतं. या जीपमधून लोक खच्चून भरले होते. यामधून 18 ते 20 जण प्रवास करत होते. विजयपूर गुहागर महामार्गावर आल्यानंतर जीपने सांगली जिल्ह्यातील जतकडून मुंबईकडे निघालेल्या खासगी लक्झरी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. जीप चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि जीप लक्झरी बसवर जाऊन आदळली. अपघात स्थळाचं दृश्य खूपच भीषण होतं. क्रुझरने बसला दिलेली धडक इतकी भीषण होती की क्रुझर जीपच्या पुढच्या भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या अपघातात चालकासह पुढच्या सीटवर बसलेल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. जीपमध्ये मागच्या सीटवर बसलेले प्रवासी गंभीर जखमी झाले होते. त्यांना स्थानिकांनी तात्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. क्रुझरमधील सर्वजण सावर्डेकडे लग्न कार्यासाठी जात होते. मात्र लग्न समारंभात पोहोचण्यापूर्वीच काळाने त्यांच्यावर घाला घातला. जखमींपैकी 4 ते 5 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे.